नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, मला एका शेतकऱ्याचा मेसेज आला होता की दादा, जे काही तुमच्या केळीचे वगैरे पान आहेत तर तो तुम्ही बागेमध्येच टाकता का बागेच्या बाहेर काढता? तर शेतकरी मित्रांनो, मी जे काही त्यांना सांगितलं तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न पडणं साहजिकच आहे की बरेच शेतकरी काय करत असतात की जो काही केळीचा पाला आहे, जे काही पिल्लं वगैरे कापलेले आहेत, तर ते शेतकरी बागेच्या बाहेर काढत असतात. तर ते बागेच्या बाहेर का काढत असतात की बागेमध्ये एकतर स्वच्छता राहत आहे, बागेत कुठल्याही प्रकारची घाण वगैरे झालेली आपल्याला तिथे पाहायला मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही मच्छर डास वगैरे आहेत तर ते कुठल्याही प्रकारचे झालेले आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळत नाहीत. पण शेतकरी मित्रांनो, जो काही आपल्या केळीचा पाला वगैरे आहे तर तो आपल्या प्लॉटमध्येच चांगल्या पद्धतीने कुजवणे हे तिथं आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. कारण शेतकरी मित्रांनो, जरी याच्यामध्ये डास वगैरे काही झाले तरी आपल्याला 1 ते 2 फवारण्यामध्ये कंट्रोल करता येत असतात. पण शेतकरी मित्रांनो, हा जो काही पाला आहे तर तो आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला कुजवता येईल तर ते आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. कारण ज्यावेळेस हा पाला किंवा जे काही पिल्लं वगैरे कापलेले आहेत तर तो आपल्या प्लॉटमध्ये कुजवल्याच्या नंतर आपल्याला खूप सारे फायदा आपल्याला त्यातनं पाहायला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, जो काय आपला हा पाला आहे तर तो आपण आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने कुजवल्याच्या नंतर आपल्याला जो काही जमिनीचा पोत वगैरे आहे तर तो आपल्याला चांगल्या पद्धतीने तिथे आपल्याला सुधारलेला पाहायला मिळत असतो. कारण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हा पाला कुजण्यासाठी आपण आपल्या प्लॉटमध्ये टाकत असतो तर जे काही याच्यावरती कुजवण्याचं काम करणारे जे काही मातीमध्ये बॅक्टेरिया असतात तर ते 8 ते 10 दिवसामध्ये हे कुजवण्याची प्रोसेस चालू करत असतात आणि 3 ते 3.5 महिन्यामध्ये पूर्ण जो काय पाला आहे तर तो आपल्याला कुजून गेलेला तिथे आपल्याला पाहायला मिळत असतो. पूर्णपणे त्याचं डिग्रेडेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ही कुजण्याची प्रोसेस चांगल्या पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये चालू असते तर त्याच्यामध्ये जी काही कार्बन फिक्सेशनची जी काही सायकल असते तर ती आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने वर्क करत असतो. हीच कार्बन शेतकरी मित्रांनो, हीच कार्बनची प्रोसेस, कार्बन फिक्सेशनची जी काय प्रोसेस आहे, जमिनीचा पोत सुधारवण्याची जी काय प्रोसेस आहे तीच करण्यासाठी आपण याच्यासाठी लाखो रुपयांची खतं आपण आपल्या प्लॉटमध्ये आणून टाकत असतो. त्याच्यामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, जे काही जैविक खतं आहेत तर ते आपण त्याच्यामध्ये आणून टाकत असतो. मग याच्यासाठी खूप सारा खर्च होत असतो. काही शेतकऱ्यांच्या घरी शेणखत वगैरे असतं, पण बरेच शेतकरी जे काही बाहेरून विकत शेणखत आणून आपल्या प्लॉटमध्ये टाकत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हेच आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने कसं याचं डिग्रेडेशन करता येईल याची आपल्याला तिथे काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपण कुजवायला जे काही आपण पानं वगैरे टाकलेले आहेत त्याच्या खालचा जो लेअर आहे त्याच्या खालची जी चांगल्या माती जी आहे तर ते आपल्याला सुपीक झालेली पाहायला मिळत असते. कारण तिथे चांगल्या पद्धतीने डिग्रेडेशन झाल्याच्या नंतर जे काही माती आहे तर ते आपल्याला भुसभुशीत झालेले पाहायला मिळत असते. ज्यावेळेस चांगल्या पद्धतीने माती जी काय आहे ती भुसभुशीत झाल्याच्या नंतर तिथला जे काही <clears throat> route zone आहे तर तो चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाला असतो. कुठलीही खतं न सोडता किंवा मुळी वाढण्यासाठी कुठलीही खतं आपण तिथे न सोडता आपल्याला तिथला जो काही रूट काउंट आहे, जर मुळे आहेत तर ते चांगल्या पद्धतीने वाढलेले आपल्याला तिथे पाहायला मिळत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जो काय केळी नाही तर केळी व्यतिरिक्त जे काही दुसरे कुजणारे जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये आपला पालापाचोळा आहे किंवा म्हणजे गायगुरांचं जे मलमूत्र आहे, जे कुजणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या प्लॉटमध्ये आणून टाकणं तेही खूप महत्त्वाचं आपल्याला पडू शकतं. कारण जे गोष्ट कुजते त्याच्यामधनं जे काही कार्बनची सायकल असते तर तिथे आपल्याला चांगल्या पद्धतीने वर्क करताना आपल्याला पाहायला मिळत असते. याच्यामुळे आपल्याला जो काही उत्पन्न वाढ आहे किंवा चांगल्या दर्जाचं उत्पन्न मिळण्यासाठी आपल्याला झाडाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला ते तिथे खूप महत्त्वाचं आपल्याला पाहायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.